अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
NCPच्या दिव्यांग सेलच्या जिल्हाध्यक्षपदी साबाजी सावंत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे.
साईकृपा दिव्यांग निराधार गरजू संघटना, दोडामार्ग कोलझर ही संघटना गेले 10 ते 11 वर्ष कार्यरत आहे आणि दोडामार्गमध्ये हे माझं काम म्हणजे आत्ता देवयानी मॅडम यांनी बोलल्याप्रमाणे जिथे आमचे दिव्यांग असतील आणि ते मला समजल्यानंतर जातीनिशी त्यांच्या घरी जाऊन मी त्यांची विचारपूस करून अनेकांची कामं करून दिलेली आहेत. आणि याच कामाची दखल घेऊन आत्ताच दिनांक 4/3/2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेल जिल्हाध्यक्षपदी माझी त्यांनी नियुक्ती केलेली आहे. आणि आज कोकणसाद लाईव्हने जो हा माझा इथं सत्कार केलेला आहे, माझा मान सन्मान केलेला आहे, त्यासाठी कोकणसाद लाईव्हच्या संपादिका सौ देवयानी मॅडम आणि इतर सर्व स्टाफ यांचा मी अत्यंत आभारी आहे व माझं कार्य असंच चालू ठेवेल असं आपणास मी इथे सांगू इच्छितो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.